मिरजेत मैं हूँ डॉन गाण्यावर आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी ठेका धरला. दहीहंडी फोडून शिवाजी युवक गोविंदा पथक तासगावची हॅट्रिक. आमदार सुरेशभाऊ खाडे युवा मंच आणि युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्यातर्फे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडी उत्सवाचं आयोजन सलग तिसऱ्या वर्षी मिरज हायस्कूल मिरज शाळेच्या क्रीडांगणावर करण्यात आले होते. ही दहीहंडी फोडण्यासाठी राज्यातील नावाजलेल्या गोविंदा पथकांनी हजेरी लावली होती. ही दहीहंडी शिवाजी युवक गोविंदा पथक तासगाव यांनी फोडून हॅट्रिक नोंदवली आहे. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सत्यजित देशमुख, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, मकरंद भाऊ देशपांडे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू औटी, संदीप औटी, निरंजन औटी, संजय बापू मेंढे, करण जामदार, भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्ह्यातील पदाधिकारी तसेच मिरज विधानसभा क्षेत्रातील सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्यासह आबालवृद्धांनी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहून या दहीहंडी उत्सवाचा आनंद लुटला. या दहीहंडीच्या निमित्तानं विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. भर पावसातही दहीहंडीचा उत्साह कमी झाला नव्हता. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार सुरेशभाऊ खाडे आणि युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी मैं हूँ डॉन या गाण्यावर ठेका धरला होता.